नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी एक मोठी खुश खबर घेऊन आलो आहे. तर चला खुश खबरचे स्पष्टीकरण करूया. सरकारी कर्मचाऱ्यांसाठी खुश खबर, कर्मचाऱ्यांना मिळणार पदोन्नती काळामधील अधिक वेतनवाढ. पहा जी आर काय आहेत, तर त्याचे स्पष्टीकरण पुढील प्रमाणे आहे. सरकारी कर्मचाऱ्यांसाठी खुश खबर, कर्मचाऱ्यांना मिळणार पदोन्नतीची जास्तीची वेतन वाढ. पहा सविस्तर माहिती. या सदरामध्ये सरकारी कर्मचाऱ्यांसाठी खुश खबर करणारा आणि पदोन्नतीची जास्तीची वाढ देणारा संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण देणार आहोत. म्हणून नमस्कार मित्रांनो, सरकारी कर्मचाऱ्यांसाठी एक आनंदाची बातमी आहे आणि खाली दर्शविल्याप्रमाणे जे कर्मचारी आहेत त्यांना जास्तीची पगार वाढ देण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. त्यासंबंधी नवीन जी आर निर्गमित करण्यात आला आहे. अधिक माहितीसाठी आपण पुढील माहिती वाचू शकता. आणि मित्रांनो, त्यासाठी कर्मचाऱ्यांना जो निर्णय घेण्यात आला आहे तो शिक्षण क्षेत्रातील पदवीधर शिक्षकांमधून जे कोणी प्राथमिक शिक्षक अथवा केंद्र प्रमुख अथवा प्राथमिक ते मुख्याध्यापक झाले आहेत अशा सर्व पदवीधर शिक्षकांना आता जास्तीचा पगार वाढ देण्याचा निर्णय शासनाने जाहीर केला आहे. त्यामुळे त्यांचा संबंधित नवीन जी आर हा निर्गमित झालेला आहे. म्हणून मित्रांनो, अनेक कर्मचाऱ्यांना लाभ मिळणार आहे आणि ही सर्व वेतन वाढ ही सरकार सोबत बैठक झाल्यानंतर ती अंमलात कर अंमलात येणार असून अंमलबजावणी करण्यात येईल. आता सर्व कर्मचाऱ्यांसाठी ही एक बैठक संपन्न होणार आहे आणि त्या बैठकीमध्ये शिक्षण मंत्र्यासह अनेक शैक्षणिक अधिकारी उपस्थित असतील आणि त्यांनी ही वेतन वाढ देण्यासाठी एक शासन निर्णय जी आर निर्गमित केला आहे. त्या संदर्भामध्ये आपण हा व्हिडिओ व्हायरल केला आहे. आपणास आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र, वंदे मातरम. Thank you very much, lot of thanks.